नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग बावीस.
तर आत्तापर्यंत आपण बघितलं की जेव्हा गीतिकाच्या ग्रुपला तिच्या लग्नाबद्दल कळलं होतं तर त्यांनी तिला अपशब्द बोलले होते, तर त्यांचं तेव्हा थोडं तुटातूट झाली होती. पण नंतर देवांश जेव्हा स्वतः कॉलेजला आला तेव्हा त्याने गीतिकासोबतच तिच्या सगळ्या ग्रुपसोबतही बोलणं केलं, त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडी अंडरस्टँडिंग झाली. आणि त्यानंतर गीतिका ग्रुपसोबत ट्रिपला जाण्यासाठी तयार नव्हती, तर देवांशने स्वतः तिला तयार केलं. आत्ता त्यांच्या ग्रुपमध्ये थोडं चांगलं चालू होतं. तर आपण आता यापुढे बघणार आहोत. तर आतापर्यंत आपण बघितलं होतं की देव ज्या दिवशी गीतिकाच्या कॉलेजला गेला होता तर त्या दिवशी देवला बघायला सगळेच जण आले होते आणि त्या सगळ्यांसमोर देव असं म्हटला पण होता की गीतिका तुम्हा सगळ्यांसोबत ट्रिपला येईल. तर त्यापुढे देव, तुम्ही आज कॉलेजला कसे काय आलात आणि ट्रिपला जायची परवानगी का दिली? मला कुठेही जायचं नाही, गीतिका गाल फुगवत म्हणाली. गीत, असं काय करते? देव म्हणाला. तुम्हाला मी नकोय का? तसं असेल तर सांगा. देव, मला थोडा वेळ हवाय, मला कुणाशीही दिखाव्यापुरती मैत्री करायची नाही आहे, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, तुला जेवढा वेळ हवाय तेवढा वेळ घे. कुणाशी कसं वागायचं हे ठरवायचा तुला पूर्ण अधिकार आहे. आपल्याला मार्केटमधून काही सामान घ्यायचं ते घेऊ आणि घरी जाऊ. मी तुला घरी सोडून माझ्या कामाला निघून जातो. घरी लवकर याल ना? गीतिका म्हणाली. हो, काम आवरलं की येतो, देवांश हसत म्हणाला. गीतिकाला घरी सोडून देवांश कामाच्या जागी निघून आला. तो आला तेव्हा कीर्ती, विवेक दोघे त्याची वाट पाहत होते. आज तुम्ही दोघेच? संकेत, जान्हवी कुठे आहेत? देवांशने विचारलं. थोड्या वेळात येतील म्हणाले. देव, झोपडपट्टीमध्ये प्रॉब्लेम झालाय. एका झोपडीत बॉम्बसाठा मिळाल्यामुळे त्याची इन्क्वायरी चालू आहे. आपल्या क्लासमध्ये जो संचित नावाचा मुलगा आहे त्याच्या झोपडीत मिळाले, विवेक म्हणाला. अच्छा. देव, तुला काय वाटतं, काय झालं असेल? कीर्ती म्हणाली. कीर्ती, अशा गोष्टी आजकाल सिरियस घडतायत. पैशाच्या प्रलोभापायी ना तर कधी कधी नाईलाज म्हणून किंवा पैसे मिळवण्याची हाव म्हणून बेकायदेशीर गोष्टी केली जातात. मला मान्य आहे देशात बेरोजगारी वाढली आहे, त्यामुळे या गुन्ह्यांचं प्रमाण वाढते. पण अशा बेकायदेशीर गोष्टी करून आपण आपलं घर वाचवत असलो तरी अनेक परिवार उद्ध्वस्त करत आहोत. या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. बॉम्ब मिळालेत याचा अर्थ त्याचा काहीतरी गैरवापर हा होणार, कित्येकांचे जीव जाणार आणि हे चुकीचं आहे. इतकंच माझं मत आहे. मान्य आहे, आपण या अशा बाता तेव्हाच मारतो जेव्हा आपलं पोट भरलेलं असतं. पण चुकीच्या मार्गाने मिळवलेली गोष्ट फार काळ टिकत नाही हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे, देवांश म्हणाला. देव, पोलिसांना या सगळ्यांची टीप मिळालेली असं कळलं. कुणी दिली असेल रे? विवेक म्हणाला. त्यांचे खबरी असतात बाबा, आपल्याला थोडीच माहिती ते कसं काम करतात ते. आपलं काम उत्तम विद्यार्थी घडवणं इतकंच आहे. चोरांना आणि गुन्हेगारांना पकडण्याचं काम पोलिसांचं, देवांश म्हणाला. बरोबर आहे तुझं. देव, मला नाही वाटत आज मुलं येतील. पोलिसांनी मनाई केली आहे, विवेक म्हणाला.
ठीक आहे, आपण तीन चार दिवस थांबू. मनाई उठली नाही तरी मी इन्स्पेक्टर साहेबांशी बोलून घेतो. जान्हवी आणि संकेतला सांग आज येऊ नका. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, निघूया आपण. कीर्ती म्हणाली. तुम्ही पुढे व्हा, मी थोडा वेळ स्टडी करत बसतो. देवांश म्हणाला. ओके चालेल. विवेक बोलला. कीर्ती आणि विवेक घरी निघून गेले. देवांश तिथेच थांबून होता. नेहमीची घरी जायची वेळ जवळ आली तसं त्याने रूम लॉक केली, कार काढली आणि घरी निघून आला. देवांश त्याच्या नेहमीच्या वेळी घरी आला. घरात शांतता होती. आई बाबा, आरती, राहुल, रेणू सगळे शांत शांत होते. गीतिका मान खाली घालून बसली होती. काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? घरात इतकी शांतता का आहे? दादा, सगळं ओके आहे ना? देवांश म्हणाला. हे मी तुला विचारायला हवे. या मुलीत असं काय पाहिलंस म्हणून तू आमच्याशी खोटं बोलून तिच्याशी लग्न केलंस? आई चिडत म्हणाल्या. एक मिनिट, नक्की काय झालंय ते सांगाल का मला? देवांश म्हणाला. वा भाऊजी, हे बरं आहे, चोराच्या उलट्या बोंबा. मला आता कळलं हिच्या घरच्यांना हिच्या लग्नाची एवढी घाई का झाली ते. हिच्या बहिणी पळून गेल्या म्हणून त्यांनी हिला तुमच्या गळ्यात मारली, बरोबर ना? आरती म्हणाली. गीतिका बेडरूममध्ये जा, मी थोड्या वेळात येतो. देवांश म्हणाला. तिला का पाठवताय? थांबू द्या ना, तिला कळू दे तरी तिच्यामुळे घरात काय काय प्रॉब्लेम होतायत ते. ती या घरात आल्यापासून घराची शांती भंग झालीय. आरती म्हणाली. गीतिका, मी तुला काय सांगितलंय? रूममध्ये निघून जा. सांगितलेलं समजत नाही का तुला? देवांश आवाज वाढवत म्हणाला. देवांशला चिडलेलं पाहताच गीतिका चांगलीच घाबरली. ती पहिल्यांदा त्याला इतकं चिडलेलं पाहत होती. तिचे हातपाय थरथरत होते. ती घाबरत घाबरत रूममध्ये निघून गेली. बोला वहिनी, तुम्हाला गीतिकाचा काय प्रॉब्लेम आहे? देवांश म्हणाला. देवांश, आरती जे काही बोलली ते खरं आहे का? गीतिकाच्या बहिणी पळून गेल्या? आईने विचारले. खरं आहे. देवांशने खरं खरं सांगितलं. तुला माहीत होतं? आई म्हणाल्या. हो आई, मला माहीत होतं. देवांश बोलला. घ्या आई, खूप विश्वास होता ना तुझा तुझ्या लेकरावर, त्यानेच तुला फसवलं. आरती म्हणाली. देवांश, असं का केलंस तू? का नाही सांगितलंस मला? काय गरज होती अशा घरातील मुलीशी लग्न करायची? आणि तुम्ही, तुम्हालाही माहीत होतं ना हे, मग का माझ्या मुलासाठी अशा मुलीचं स्थळ आणलंत? आई म्हणाल्या. आई, मी काही बोलू का? देवांश म्हणाला. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. माझा देवांश माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवू शकतो असं मला कधीच वाटलं नव्हतं. लग्न झालं तसं तूही बदललास देव, तूही बदललास याचं वाईट वाटतंय. आई म्हणाल्या. आई अगं काय बोलतेस तू? दादू बदलला नाही, तो आहे तसाच आहे. रेणू म्हणाली. मला कुणाचं काहीही ऐकायचं नाही. झाला तो विश्वासघात बास आहे. आई रडतच रूममध्ये निघून गेल्या. देवांश, आईला थोडा वेळ द्यायला हवे. बाबा म्हणाले. मला माहिती आहे बाबा, म्हणून तर मी तिला काही बोललो नाही. वेळ आली की मी तिच्याशी बोलेन. आणि वहिनी तू, मला माहितीये आम्हाला त्रासात पाहून तुला खूप आनंद होतो, पण जो दुसऱ्याच्या मार्गात काटे विखुरतो सगळ्यात आधी त्याच्याच पायाला काटा टोचतो. माझे शब्द लक्षात ठेव. देवांश आरतीला म्हणाला.
तुम्ही मला धमकी देताय? आरती म्हणाली. बिलकुल नाही. हां, पण गुप्ते एंटरप्रायझेस जिथे तुम्ही काम करता तिथे नक्की काय करता हे लवकरच सगळ्यांना कळेल. त्यानंतर खरं काय खोटं काय समोर येईल. देवांश आरतीला ऐकू जाईल एवढ्या हळू आवाजात म्हणाला. देवांशचं बोलणं ऐकून आरतीच्या चेहऱ्यावरील भाव क्षणात बदलले. तिचा चेहरा भेदरल्यासारखा झाला. देवांश अजूनही शांत शांत होता. बाबा तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. देवांश म्हणाला. देवांश, गीतिकाला सावर. आरती खूप वाईट साईट बोलली तिला. ती बिचारी एक शब्दही न बोलता सगळं ऐकून घेत होती. बाबा म्हणाले. बाबा, मी म्हटलं ना, तुम्ही काळजी करू नका. सगळं ठीक होईल. तुम्ही आराम करा. आलोच मी. देवांश रूमकडे निघून गेला. देवांश रूममध्ये निघून आला. त्याने रूमचा दरवाजा उघडला. आतमध्ये खूप काळोख होता. त्याने रूमची लाईट लावली. गीतिका कोपऱ्यात बसून मांडीत डोकं खुपसून हुमसून हुमसून रडत होती. देवांश तिच्याजवळ गेला. त्याने तिला दोन्ही हातावर उचललं आणि गॅलरीत घेऊन आला. त्याने तिला सोफ्यावर बसवलं. तो तिच्या शेजारी बसला. गीत, बाहेर पाहा ना, रिमझिम पाऊस बरसतोय. वातावरणात गारवा पसरलाय. पावसाच्या पाण्यामुळे झाडं कशी डोलतायत. मातीचा सुगंध मनाला वेगळंच समाधान देतोय. एवढ्या छान वातावरणाचा आनंद लुटायचा सोडून माझी गीत रडतेय? देवांश तिच्या चेहऱ्यावरील हात दूर सारत म्हणाला. रडून रडून गीतिकाचा चेहरा सुजला होता. डोळे लाल झाले होते. गीत, कुठल्याही गोष्टीवर रडणं हे सोल्युशन नसतं, तर भिडणं हे सोल्युशन असतं. देवांश म्हणाला. देव, तुम्ही ओरडलात ना मला? देव, मी काही केलं नाही हो. ते वहिनींनी आईंना ताईमाईबद्दल सांगितलं. आईंनी मला विचारलं तर मी खरं खरं सांगितलं. त्यानंतर वहिनी मला खूप बोलल्या.
तुम्ही घरी आल्यानंतर पण मलाच ओरडलात. गीतिका म्हणाली. नाही गीत, मी तुला ओरडलो नाही. मी फक्त तुला रूममध्ये निघून यायला सांगितलं. उगाच वहिनी काही बोलली तर तुला त्रास व्हायला नको म्हणून. मला माहितीये तू खोटं बोलणार नाही. पण तू जे रडतेस ते मला बिलकुल आवडलं नाही. देवांश म्हणाला. एवढं सगळं ऐकल्यावर रडू येणार नाही का सांगा? आई माझ्याशी किती प्रेमाने वागतात. त्या माझ्याशी तुटकपणे बोलल्यावर मला त्रास होणार नाही का? गीतिका म्हणाली. होणार ना, पण त्या त्रासावर सोल्युशन शोधायला हवे की नको? रडत बसून त्रास कमी होणार की अजून वाढणार आहे? देवांश म्हणाला. मग मी काय करू? गीतिका. सगळ्यात आधी हे रडणं थांबव. रडायची काही आवश्यकता नाही. ना तुला स्पेशल काही करायची आवश्यकता आहे. गीत, आपण आपलं काम जसं आहे तसं चालू ठेवायचं. लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत तू घरच्यांशी जसं वागत आलीस तसंच यापुढेही वाग. मला माहितीये आई तुटकपणे वागेल, पण तरीही तू नेहमी जसं वागतेस तसं वाग. आईला समजायला थोडा वेळ जाईल. आईचा राग शांत झाला की मी तिच्याशी बोलतो. देवांश तिला समजावत म्हणाला. वहिनी असं का वागल्या देव? मी कुठे चुकते का? की कुणासोबत गैर वागले? गीतिका म्हणाली. मला माहितीये तुझी काही चूक नाही. म्हणून म्हणतोय असं रडत बसू नको. गीत, मला रडलेलं आवडत नाही ही गोष्ट कायम लक्षात ठेव. त्यामुळे सारखं सारखं रडत बसायचं नाही. मी तुला कायम सांगतो स्वतःला स्ट्राँग बनव. तू माझ्या बोलण्याचा नेहमी चुकीचा अर्थ काढते. पण खरी गोष्ट ही आहे की तुला येणाऱ्या परिस्थितीशी लढता आलं पाहिजे. देवांश म्हणाला.
देव, तुम्ही इतके स्ट्राँग कसे काय? मला माहितीये माझ्यामुळे आई तुमच्यावर रागावल्या असतील. गीतिका म्हणाली. तुझ्यामुळे नाही गीत. हा जो गैरसमज आहे तो पहिले मनातून काढून टाक. मला याविषयी माहिती असतानाही मी तिला बोललो नाही. ही माझी चूक, तुझी नाही. मी तिला न सांगण्यामागे काहीतरी रिझन आहे. त्याशिवाय मी तिच्यापासून कुठलीही गोष्ट लपवून ठेवत नाही. हे प्रकरण हँडल करायची जबाबदारी माझी. तू गिल्टी वाटून घेऊ नकोस. देवांश म्हणाला. मला काहीच कळत नाही देव. गीतिका म्हणाली. बरं ते जाऊ दे. तू फ्रेश हो, आपण जेवून घेऊ. देव उठत म्हणाला. नको ना देव. थोडा वेळ थांबा ना. मला तुमच्या मिठीत राहायचंय. तुमच्या मिठीत मला खूप सेफ वाटतं देव. गीतिका त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवायला सुरुवात केली. तिने तिचे दोन्ही हात देवांशभोवती गुरफटले. बराच वेळ ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून होती. रडायल्यामुळे तिचे डोळे पेंगू लागले. तिला त्याची मिठीत झोप लागली. देवांशने तिला उचलून आत बेडवर आणून झोपवलं. त्याने चेंज केलं आणि तोही झोपी गेला. आरती आणि रोहन सोडल्यास घरात सगळेच उपाशी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी गीतिका आवरून खाली निघून आली. आल्या आल्या तिने आईंना हाक मारली. आईंनी तिला औही दिली नाही. गीतिकाने नेहमीप्रमाणे त्यांना जेवणाची तयारी करून दिली पण त्यांनी ती तयारी न घेता स्वतः वेगळी तयारी करून घेतली. आरती बाहेर उभी राहून मजा घेत होती. तिच्या चेहऱ्यावर आसुरी हास्य होतं. दुसऱ्यांची मजा घेताना तुम्हाला आनंद होत असेल ना? देवांश आरतीमागे उभा राहत म्हणाला. तुम्ही? का? मी माझ्या घरात कुठे वावरायचं हे तुम्ही ठरवायचं का? देवांश म्हणाला. तुम्ही एक नंबरचे छुपे रुस्तम आहात. तुम्ही हा जो सभ्यतेचा आव आणून फिरताय ना तो लवकरच दूर होणार आहे. एक दिवस सगळ्यांना कळेल तुम्ही कसे आहात ते. या भोळ्या शांत चेहऱ्यामागे एक लबाड माणूस आहे. आरती चरफडत म्हणाली. मी जसा आहे तसा तुमच्यासमोर आहे. पण तुम्ही मात्र. असो, कळेलच सर्वांना. तुम्ही तुमची काळजी घ्या इतकंच. देवांश हसत म्हणाला. देवांशच्या बोलण्यावर आरती रागात पाय आपटून निघून गेली. किचनमध्ये आवरून गीतिका कॉलेजला जायला तयार होण्यासाठी रूममध्ये निघून आली. ती आली तेव्हा देवांश आवरत होता. देव, तुम्ही इतके शांत कसे काय राहू शकता? मला खूप अस्वस्थ वाटतंय. गीतिका म्हणाली. गीत, चिडचिड करून काय होणार आहे का? जरा शांत डोक्याने विचार करून वाग. देवांश म्हणाला. तुम्ही कालपासून माझ्यावर ओरडताय का? गीतिका म्हणाली. गीत, ओरडतोय कुठे? मी फक्त सांगतोय. देवांश म्हणाला. याला सांगणं म्हणतात का देव? आई माझ्याशी नीट बोलत नाहीयेत. नेहमीप्रमाणे वागत नाहीत. याचा त्रास होतो मला. त्या माझ्याशी आधीसारखं केव्हा बोलतील? त्यांना सांगा हवे तर मला ओरडा, चार कानाखाली द्या, पण अबोला धरू नका. गीतिका अश्रू पुसत म्हणाली. हे तूच का सांगत नाहीस तिला? देवांश म्हणाला. त्या तुमच्याशी सुद्धा बोलत नाहीयेत देव. तुम्ही इतके कूल कसे काय राहू शकता? कधी कधी तुम्ही खूप रूड वागता. त्यांना कन्व्हिन्स करायचं सोडून हे असं आरामात वागता. गीतिका म्हणाली. किती वेळ झाला तुझ्या तोंडाचा पट्टा चालू आहे. बोलून बोलून तुझं तोंड दुखत नाही का गीत? देवांश म्हणाला. जाऊ दे, तुमच्यासमोर बोलण्यात काही अर्थ नाही. आई माझ्यावर रागावल्यात ना, मी बघेन त्यांना कसं कन्व्हिन्स करायचं ते. निघते मी. गीतिकाने सॅक उचलली आणि कॉलेजला निघून गेली.
हेच तर हवंय मला गीत. आई नीट बोलत नाही याचा मलाही त्रास होतोच. पण आत्ता महत्त्वाचं हे आहे की तुझं आणि आईचं नातं घट्ट होणं. मी जर मध्ये पडलो तर तू परिस्थितीशी डील करणं शिकणार नाही. माझ्यावर जास्तच डिपेंड राहशील. मला खात्री आहे तू आईला नक्की कन्व्हिन्स करशील. देव स्वतःशीच म्हणाला. कॉलेजला जायचं होतं म्हणून त्याने आवरायला घेतलं. त्याचा टायमिंग झाला तसं तो कॉलेजला निघून गेला. गीतिकाने गाडी पार्किंगला लावली. ती आणि दीक्षा आत येऊ लागल्या. समोर तिचा ग्रुप उभा होता. हाय गीतिका. गौतमने तिला हाक मारली. माझ्याकडे काही काम आहे का गौतम? गीतिका म्हणाली. हो, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. गौतम म्हणाला. बोल. गीतिका म्हणाली. I am sorry Gitika. मी त्या दिवशी असं ओव्हररिॲक्ट करायला नको होतं. तुझं लग्न आम्हा सगळ्यांसाठी शॉकिंग गोष्ट होती. हे असं अचानक कळल्यामुळे आम्ही असं रिॲक्ट झालो. गौतम म्हणाला. It's okay. गीतिका बोलली. मला असं वाटतं आपला ग्रुप आधीप्रमाणे राहू दे. यापुढे असं काहीच घडणार नाही आणि जरी काही घडलं तरी आपण एकमेकांना समजून घेऊ. गौतम म्हणाला. गौतम बरोबर बोलतोय गीतिका. कदाचित आम्ही एवढे मॅच्युअर नसू, पण आम्हाला सगळ्यांना असंच वाटतं की आपला ग्रुप नव्याने तयार व्हावा, कुठलेही गैरसमज, हेवेदेवे मनात न ठेवता. सोनिया म्हणाली. गीतू, यांना एक चान्स द्यायला काय हरकत आहे? आपल्या फ्रेंड्सना आपणच समजून घ्यायला हवे प्लीज. दीक्षा म्हणाली. ठीक आहे, पण माझी एवढीच इच्छा आहे की ग्रुपमध्ये ट्रान्सपरन्सी असावी. कुठल्याही विषयावर सगळ्यांमध्ये निरपेक्षपणे चर्चा व्हावी. कुठलेही गैरसमज सगळ्यांनी मिळून दूर करावेत. आपणच एकमेकांवर अविश्वास दाखवला तर ग्रुप काय कुठलंही नातं टिकणार नाही. गीतिका म्हणाली. याचा अर्थ आपला ग्रुप आधीसारखा होईल? रुद्रा. आधी होता त्यापेक्षा बेटर होईल. गीतिका हसत म्हणाली. गीतिकाचं बोलणं ऐकून सगळे खुश झाले. आज खऱ्या अर्थाने त्यांच्या मैत्रीला सुरुवात झाली. वय कमी असल्याने नात्यात समज कमी असते. त्यामुळे ते नातं तोडण्यापेक्षा त्यात सुधारणा करून ते टिकवणं जास्त महत्त्वाचं असतं. देवांशची शिकवण न विसरता गीतिकाने फ्रेंड्सना एक चान्स द्यायचा ठरवला. सगळेजण आनंदात लेक्चरला निघून आले. गेले तीन चार दिवस झाले आई गीतिकासोबत नीट बोलत नव्हत्या. गीतिका मात्र त्यांच्याशी आधी वागायची तसंच प्रेमाने वागत होती. त्यांना मदत करत होती. त्यांच्या आवडीनिवडीच्या गोष्टी करत होती. एवढं करूनही आई गीतिका आणि देवांशसोबत अजूनही बोलत नव्हत्या. सगळी कामं आवरून आई बाहेरील झोपाळ्यावर बसल्या होत्या. त्यांना खूप उदास उदास वाटत होतं. सगळेजण आपापल्या कामाला गेले होते. आई शांत बसून होत्या. त्यांना असं बसलेलं पाहून बाबा त्यांच्या शेजारी येऊन बसले. कसला विचार करतेस आशा? तू अजूनही त्या दोघांवर रागावली आहेस? बाबा म्हणाले. त्या दोघांवर नाही तर तुमच्यावरही रागावली आहे. तुम्ही मला सगळं खरं खरं का नाही सांगितलं? आई म्हणाल्या. त्याने काय झालं असतं? तू या लग्नाला नकार दिला असतास, बरोबर ना? बाबा म्हणाले.
अहो पण ही पण तिच्या बहिणींसारखी निघाली असती तर? हिचं पण कुणीकडे लफडं असलं तर आपल्याला कसं कळणार? आई म्हणाली. सगळ्यात आधी म्हणजे आरतीने तुला अर्धवट माहिती सांगितली आणि तू तिच्यावर विश्वास ठेवलास? आशा, तू देवांशला व्यवस्थित ओळखतेस. देवांश भावनिक होऊन, दबावाखाली निर्णय घेणारा मुलगा नाही. तो समोरच्याला पारखून मगच त्या व्यक्तीची निवड करतो. असं असताना तू त्याच्यावर अविश्वास दाखवून आरतीवर विश्वास ठेवलास? बाबा म्हणाले. मग त्याने मला खरं खरं का सांगितलं नाही? आई बोलल्या. कारण तुला वाटलं असतं तो तुला एक्सप्लेनेशन देतोय. हे स्थळ मी आणलं होतं. त्यामुळे खरं काय ते मी तुला सांगतो. असं म्हणत बाबांनी आईंना लग्नाचं प्रपोजल आल्यापासून ते गीतिका लग्नानंतर एकदाही घरी गेली नाही इथपर्यंत सगळं काही आईंना सांगितलं. आशा, अन्याय तर तिच्यावरही झालाय. एवढ्या लहान वयात तिच्यावर ही जबाबदारी पडलीय. आपली रेणू तिच्यापेक्षा मोठी असून कशी वागते हे तू पाहतेस ना? असं असताना गीतिका या घराशी, घरातल्या माणसांशी, इथल्या पद्धतींशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करते याचं आपल्याला कौतुक असायला हवे. आपली मुलगी रोज सकाळी आवरून कॉलेजला निघून जाते कारण ती आपली मुलगी आहे. गीतिका रोज सकाळी उठून तुला मदत करून, घरातील आवरून मग कॉलेजला निघून जाते का तर ती सून आहे. कॉलेजवरून आल्यावर गीतिका तुला मदत करायला येते. जसं आपली मुलगी बाहेरून दमून येते, आल्यावर तिला अभ्यास असतो तसंच गीतिकाही दमून येते, तिलाही अभ्यास असतो. असा विचार आपण करतो का? की ती कधी असं बोलून दाखवते? ना ती आपल्या मुलाला आपल्याविरुद्ध भडकवत, ना कुठलं गैरवर्तन करत. असं असताना तिच्या बहिणी घर सोडून गेल्या याची शिक्षा तिला देण्यात काय अर्थ आहे? जे तिचे घरचे तिच्याशी वागले तसंच जर आपण वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक? बाबा म्हणाले. अहो, मी याचा विचारच केला नाही. मी माझ्या देवांशच्या निर्णयावर अविश्वास दाखवला. ज्या मुलाने आजपर्यंत आपल्यासाठी जीवाचं रान केलं त्याच्या निर्णयावर शंका घेतली. असं असूनही तो मला एक शब्दही उलट बोलला नाही. अहो माझा देव माझ्यावर रागावला नसेल ना? तो बोलेल ना माझ्याशी? आई रडत म्हणाल्या. तो आपल्यावर कधी रागावू शकतो का आशा? लाखात एक मुलगा आहे तो. आपलं नशीब थोर म्हणून असा मुलगा आपल्या पोटी जन्माला आला. बाबा म्हणाले. दोघेही बराच वेळ एकमेकांसोबत बोलत होते. ते बोलत असताना देवांश घरी आला. आईचा उतरलेला चेहरा पाहून त्याला खूप अपराधासारखं वाटत होतं. तो आला तसं आई त्याच्यासमोर उभ्या राहिल्या. अहो, तुमच्या लेकाला स्वतःच्या वागण्याबद्दल जराही लाज वाटत नाही का? का असं वागला तो? त्याला त्याच्या आईला विश्वासात घेता आलं नाही का? विचारा याला. आई म्हणाल्या. आई, मला माहितीय मी तुझा गुन्हेगार आहे. मी तुला हे सगळं सांगायला हवे होतं. मी तुझ्यापासून मुद्दामहून हे सगळं लपवलं नाही. मला असं वाटलं लग्नानंतर तू आणि गीतिकामध्ये चांगला बॉण्ड तयार झाल्यावर तुला सांगावं. गीतिकाला जाणून न घेता तू तिला नाकारू नये एवढीच माझी इच्छा होती. देवांश ऑनेस्टली म्हणाला.
त्याचं बोलणं ऐकून आईंना अश्रू अनावर झाले. त्या त्याला मिठी मारून रडू लागल्या. आई सॉरी गं. तुला हर्ट करायचा माझा हेतू नव्हता. Extremely sorry. Devansh म्हणाला. देव, मी तुझ्यावर, तुझ्या निर्णयावर अविश्वास दाखवला याचं वाईट वाटत असेल ना तुला? असं असताना तू मला काही बोलला का नाहीस? आई म्हणाल्या. मी अजून एवढा मोठा झालो नाही जे तुला उलट उत्तर देईन. तुला माझ्यावर रागवायचा पूर्ण अधिकार आहे आई. माझ्यासाठी माझी आई सर्व काही आहे. देवांश म्हणाला. गीतिका रागावली असेल ना माझ्यावर? आई म्हणाल्या. नाही गं, तेवढे छक्केपंजे नाहीत तिच्यात. उलट ती स्वतःला त्रास करून घेते. तू तिच्याशी नीट बोलत नाही म्हणून रडत बसते. देवांश म्हणाला. खूप गुणाची आहे रे ती, तेवढीच निरागस. मीच तिला ओळखायला कमी पडले. आई म्हणाल्या. आई, नको ना इतका विचार करू. तू शांत हो बरं. तू एक काम कर, तुम्ही दोघे इथे बोलत बसा, मी आपल्यासाठी चहा घेऊन येतो. देवांश आईचे अश्रू पुसत म्हणाला. चालेल. आई म्हणाल्या. तू बस, मी आलोच. देवांश बोलला. देवांश फ्रेश होण्यासाठी आत निघून गेला. त्याच्याशी बोलून आईचं मन हलकं झालं. त्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.